जव्हारमधील वावरवांगणी या गावाला जोडणाऱ्या रस्त्यांची दयनीय अवस्था झाली असून प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने अखेर येथील ग्रामस्थांनी गांधी जयंतीच्या दिवशी श्रमदानातून रस्त्यावरील खड्डे बुजवले आहेत. वावरवांगणीला जोडणाऱ्या मुख्य रस्त्यांची मागील अनेक वर्षांपासून दयनीय अवस्था झाली होती. अनेक ठिकाणी दरड कोसळल्याने पावसाळ्यात नागरिकांना ये जा करण्यासाठी मोठी कसरत करावी लागत होती. याबाबत वारंवार प्रशासनाकडे पत्रव्यवहार करून देखील प्रशासन दुर्लक्ष करत असल्याने अखेर ग्रामस्थांनी गांधी जयंतीच्या दिवशी या खड्ड्यांमध्ये माती टाकून श्रमदानातून रस्त्याची केली. पालघरच्या ग्रामीण भागात आजही अनेक रस्त्यांची चाळण झाली असताना देखील सार्वजनिक बांधकाम विभागाने जिल्हा परिषदेचे बांधकाम विभाग याकडे दुर्लक्ष करत असल्याचे चित्र आहे.
आज दिनांक 2 ऑक्टोबर वावर वांगणी येथील सर्व ग्रामस्थ दापटी ते वावर वांगणीपर्यंत पूर्ण रस्ता खराब झाला आहे. त्यामुळं सर्व लोकांनी श्रमदान करायचं आहे म्हणून आज सर्वच वावर वांगणीतील एकूण 300 स्त्रिया व पुरुष आज पूर्ण रस्त्यावर श्रमदान करण्यासाठी आलेले आहेत. तसेच वावर वांगणी हा अतिदुर्गम भाग असल्यामुळे तिथे खूप रस्ता खराब झालेला आहे आणि बससुद्धा बंद आहे. शाळेतील मुलांची खूप गैरसोय झाली. तसेच दवाखान्यात जाण्यासाठी पूर्ण रस्ता खराब झाला, बससुद्धा येत नाही. त्यामुळे पूर्ण सर्व वावर वांगणीच्या लोकांनी आज इथे श्रमदान म्हणून करण्याचा ठराव केला आणि सर्वजण.